पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव या वणव्यामध्ये घरे जळल्या कुटुंबाची केंद्रीय मंत्र्याच्या माध्यमातून सांत्वनपर भेट घेण्यात आली आहे. 2 दिवसापूर्वी वाडा तालुक्यातील गारगाव ग्रामपंचायत हद्दीत कातकरी वस्तीमध्ये वणव्यामुळे लागलेल्या आगीमुळे वस्तीतील 9 घरे जळल्याची घटना समोर आली होती. ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली असली तरी अन्नधान्यासह जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे कुटुंबाची अवस्था अतिशय बिकट झाल्याचे चित्र समोर आले आहे. घडलेल्या घटनेची तात्काळ दखल केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी घेतली. या पीडित कुटुंबाला लवकरच शासकीय मदत उपलब्ध करून देऊ असे आश्वासन यावेळी त्यांनी कुटुंबाला दिले. गारगाव या लोकवस्तीच्या गावाच्या पश्चिमेला कातकरी वस्ती आहे. या वस्तीलगत सभोवताली माळरान जमीन आहे. जमिनीत मोठ्या प्रमाणात सुकलेले गवत असून त्याला सकाळच्या सुमारास आग लागली. कडक उन्हामुळे व संपूर्ण गवत सुकलेले असल्यामुळे काही मिनिटातच आग माळरानालगत कातकरी वस्तीपर्यंत पोहोचली आणि अवघ्या अर्धा ते पाऊण तासातच वस्तीतील 9 घरे जळून खाक झाली आहेत. येथील ग्रामस्थांनी अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला असल्याचे गावकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान या आगीमध्ये राजेंद्र भोये, मारवत हेलीम, मंगल मुकणे, नितीन मुकणे, लक्ष्मण दिवा, संदीप भोये, नारायण भोये या 7 कुटुंबाची संपूर्ण घरे, घरातील संसारोपयोगी वस्तू, धान्य, कपडे जळून खाक झाले असून इतर 2 घरांचेही नुकसान झाले आहे. नुकसानीबाबत महसूल कर्मचाऱ्यांकडून पंचनामा करण्यात आले असल्याची माहिती मिळते.
आमचा घर जळून रक्षण झालेलं आहे आणि धान्याचे सगळे वाट लागून गेलेलं आहे. आम्हाला कपडे नाही अंगात भरायला, अंगावर पण घ्यायला पण काही नाही. भांडा कुंडा सगळा साफ झालेला आहे जळून. आम्हाला काय मीठ मसाल्याचे सगळे सत्यानाश लागून गेले. इकडनं 12-1च्या टायमाला इकडनं आग आली, ते आम्हाला काय कल्पना नाही. हवाची जम धोंड सुटलेली म्हणून कुठं काही आम्हाला काही काढता पण आला नाही, काही नाही. हां,
किती घरं जळाली?
घरा सगळी 8-9 जळले आणि अर्धे घरांची ते थोडी कमिशन आहे, पण आमचं ते सगळं जळून सगळं जमिनीवर राख पडलेलं आहे. कपिल पाटलांनी आम्हाला मदत करावी. आमचा घर जळून रक्षण झालेलं आहे आणि धान्याचे सगळे वाट लागून गेलेलं आहे.
मी नितीन तुकाराम मुकणे, राहणार गारगाव येथे राहतो आणि आमची इथे जवळजवळ 25-30 जणांची आदिवासी कातकरी वाडीमध्ये राहतो आणि इकडे बाजूला असलेल्या काही वनव्यामुळे अचानक वनवा लागला आणि तिकडून आलेल्या आगीमध्ये आमचे जवळजवळ 8 घरांचे घरे जळून राख झालेले आहेत आणि आमचं बहुतेक भांडी कुंडी अन्नधान्य सगळं जळून गेलं आहे आणि आमचं फार मोठं नुकसान झालं आहे याच्यात. त्यामुळं आम्हाला शासनाकडून थोडी मदत मिळावी हीच आमची अपेक्षा आहे.
आमच्या अंगावर नाही का कशावर नाही, काहीच नाही. आम्ही रस्त्यावर आलो, आमच्याकडं काहीच नाही राहिलं.
यानंतर सुयसहायक नंदकिशोर कापसे यांनी या ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी दुर्गम भाग असलेल्या आंबेपाडा, चिंचपाडा, टोपलेपाडा या गावातील गावकऱ्यांची भेटी घेतल्या. त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना शासनाच्या योजनांची माहिती दिली. याप्रसंगी गारगाव ग्रामपंचायत चिंचपाडा सदस्य विनया गुरव, सदस्य प्रकाश शेलार, संतोष पाटील, यादव कांबळी व ग्रामस्थ उपस्थित होते.